सिंगल बेडशीट आहे 180 पासून. मध्ये टर्किश मध्ये 200 पासून चालू आहेत.
टर्किश.
सोफा कव्हर असेल, एक सोफा दोन चेअर असेल, त्यानुसार पण मिळते. अशा डिझाईन्स आहेत.
डोर 180, विंडोर 180 आणि डोर 120.
साधारण 100 रुपयापासून स्टार्टिंग ब्लँकेट आहे माझ्याकडं, 100 रुपयापासून.
100 रुपयापासून. मंडळी, पुण्यातील तुम्हाला तुळशीबाग येथील एक हिडन प्लेस दाखवणार आहे. हे काका हलवाई स्वीटहोमच्या बरोबर समोर हे गुरूमाऊली हॅण्डलूम, तुळशीबागेतलं हिडन स्पेस. इथे तुम्हाला पडदे ब्लँकेटचे सर्व मटेरियल मिळतात. आता हिवाळा स्पेशल इथे ब्लँकेटचे भरपूर व्हरायटी आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता हिवाळा म्हणलं की आपण ब्लँकेट बघत असतो, तर मी तुम्हाला हिडन प्लेस दाखवणार आहे. पुण्यातील हिडन प्लेस तुळशीबागला. तुळशीबागमध्ये गुरूमाऊली हॅण्डलूम हे काका हलवाई स्वीटहोमच्या बरोबर समोर आहे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापासून 2 मिनिटाच्या अंतरावरती. तर भरपूर व्हरायटीचे ब्लँकेटच्या, सोफा कव्हर, बेडशीट, तर भरपूर व्हरायटीचे. तर ते आता जाऊ पाहू त्यांच्याकडे कोणते कोणते कलेक्शन आहे. आणि तुम्हाला जर अशीच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.
गुरूमाऊली हॅण्डलूम मध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. सिंगल बेडशीट आहे 180 पासून.
हे सिंगल आहे का?
हो, हे सिंगल आहे.
हे कलर आहे.
हे कॉटन मध्ये आहेत.
हे कॉटन मध्ये का? भरपूर व्हरायटी. डबल पण मिळते ना?
हो, डबल पण आहे.
दाखवा ना थोडं. हे डबल आहे का?
हो, हे डबल आहे.
हे किती स्टार्टिंग आहे?
400, 450, 350.
ओके, हे 350 पासून.
हा, 350.
हे कलर आहे.
सतरंजी आहे सिंगलची.
सिंगलची.
सिंगल सतरंजी. सोलापूर चादर मिळतील.
सोलापुरी चादर पण मिळतात का?
हो, अशा व्हरायटी येतील.
ह्याची काय स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग सोलापूर चादरची 250 पासून चालू आहे.
ओके, बघा सोलापुरी चादर पण मिळतात. आणि मयूर कंपनीचे आहे. ह्याच्यात कलर सिंगल डबल दोन्ही मिळतात ना?
हो, दोन्ही मिळतील. सिंगल बेडशीट मध्ये नवीन बेडशीट आलेत हे. असे फॅन्सी बेडशीट येतील सिंगल मध्ये.
हो, सिंगल मध्ये.
सिंगल मध्ये. आणि बाकी
हे बेडशीट बघा, वाव किती मस्त आहे. हे कलर आहे का?
हे असे कलर येतील.
हे भरपूर व्हरायटीज आहे. अच्छा, हे डबल आहे का?
हो, हे पिलो कव्हर सहित येतील डबल. ह्याच्यात पण कलर डिझाईन तुम्हाला मिळतील.
हे डबल आहे ना?
हो, डबल आहे. फॅन्सी बेडशीट आहेत.
मोठी आहे चांगलीच. ओके. ह्याच्यात कलर पण आहे ना?
हा, यात कलर डिझाईन दोन्ही मिळतील. कॉटन मध्ये टॉवेल मिळतील.
ओके.
असे व्हरायटी येतील ह्याच्यात.
ओके. कॉटनमध्ये का? ह्याची काय स्टार्टिंग होती चालू?
स्टार्टिंग 150 पासून चालू आहे. बाकी हे सॉफ्ट मध्ये आहे.
किती मस्त.
ह्याच्यात कलर मिळतील तुम्हाला. असे कलर आहेत ह्याच्यात.
ओके.
हे टर्किश मध्ये आहे.
टर्किश.
टर्किश मध्ये 200 पासून चालू आहेत. यात बाकी व्हरायटी सगळे आहे इथे.
ओके. हे किती व्हरायटीज आहे कपड्या टॉवेलमध्ये.
आपल्याकडं कुशन कव्हर पण मिळतील आणि कुशन्स पण मिळतील.
ओके.
सगळ्या व्हरायटी आहेत लावलेले.
एक कुशन कव्हर पण मिळतात आणि कुशन्स मिळतात.
सिंगल नाही, हे 5चा सेटच असतो.
5चा सेट घ्यायचा का?
हो, 5चा सेट असतो.
आणि कितीला आहे?
हे 550, 500, 350, 5चा सेट 350 पासून चालू आहेत 5चा सेट.
5चा. ओके ओके. बोला.
हे असे पिलो कव्हर पण मिळतील. सुट्टे पिलो कव्हर कोणाला लागत असतील तर हे असे 100 रुपये जोडी, 80 रुपये जोडी असे मिळतील.
ओके. हे 100 रुपये जोडी.
हो, 100 रुपये जोडी, 80 रुपये जोडी. ह्याच्यात हे असे कलर्स आहेत.
सिंगल पण मिळतो?
सिंगल नाही मिळत, जोडी जोडी जोडीच घ्यायला.
सिंगल पण मिळतो? जोडी दोन घ्यायला लागतात कमीत कमी.
हो, माझ्याकडे 60 रुपये पर पीस पासून सोफा कव्हर चालू आहे. हे असे कलर्स डिझाईन मिळतील तुम्हाला.
हे 60 रुपये पासून पर पीस.
चालू आहे पर पीस. असे कलर्स येतील याच्यात. असे कलर्स मिळतील.
आणि साईज नुसार मिळतात ना?
हे पण आहेत. हो, साईज नुसार एल शेप सोफा कव्हर असेल, एक सोफा दोन चेअर असेल, त्यानुसार पण मिळते. या अशा डिझाईन्स आहेत.
मस्त आहे.
हे नवीन नवीन व्हरायटी चाललेले.
ठेवलेला आहे.
असे सोफा कव्हर.
पडलेली आहे. तर थंडीच्या हिशोबाने आपण ब्लँकेटची रेंज ठेवलेली आहे. साधारण 100 रुपयापासून स्टार्टिंग ब्लॅंकेट आहे माझ्याकडं.
100 रुपयापासून.
100 रुपयापासून, कमीत कमी 100. मग तुम्ही जसं घेईल त्या हिशोबाने त्याची प्राइसिंग राहील. ते बघा, क्वालिटी बघून घ्या.
हे 100 रुपयापासून.
हे 100 रुपयापासून स्टार्ट आहे ब्लॅंकेट. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे तुम्हाला अवेलेबल आहेत.
हे सिंगल आहे ना?
सिंगल दादा, सिंगल पासून स्टार्टिंग आहे. तर माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आहे, मी तुम्हाला दाखवतो.
ओके, दाखवा.
हे बघा, हा स्टार्टिंग प्राइस आहे 150. 150 रुपयाला हा ब्लॅंकेट आहे दादा. क्वालिटी पण छान आहे. ह्याच्यामधले कलर्स पाहिले तर मी तुम्हाला दाखवतो. हे कलर्स आहेत.
हे कलर आहे ना?
हो, हे कलर आहे, हे कलर आहे.
हे सिंगल आहे ना?
सिंगल आहे. हे पण दुसरी थोडी जाडमध्ये पाहिलं तर जाडमध्ये पण व्हरायटी आहे. हे प्रिंटेडमध्ये आहे. तुम्हाला याच्यामध्ये प्लेन पाहिजे तर प्लेन मध्ये पण मिळतील. हा थोडा थिकमध्ये येतो बरं का, थोडा जाड आहे आणि साईज पण मोठी आहे. हा 5 बाय 7 येतो.
ओके, हे सगळं सिंगल दाखवतो.
सिंगल, सगळे सिंगल. हा एक बघा, हा पण एक खूप छान आहे.
हे प्रत्येकाचे रेट वेगळे आहे ना?
प्राइस ही प्रत्येकाची वेगवेगळी राहणार सर.
ओके.
150 पासून स्टार्ट आहे, तर तुम्ही जसं घेईल तसे, ज्याप्रमाणे वेट प्रमाणे ह्याच्या प्राइसिंग असते.
ओके. हे बघा, हे थोडं जाडमध्ये आहे.
जाडमध्ये
मस्त.
त्याच्यामध्ये AC ब्लँकेट पण आहे आपल्याकडं. हे सिंगल झालं, एक डबल दाखवतो तुम्हाला साहेब.
हे डबल आहे का?
हो, हे डबल आहे. त्याच्यामध्ये जाडमध्ये पाहिजे तर जाडमधली पण व्हरायटी आहे, तीही दाखवतो तुम्हाला एक.
दादा, याची स्टार्टिंग प्राइस काय डबलची?
500 रुपयापासून चालू आहेत आता. जाडमध्ये आहे.
जाडमध्ये.
हो हो, हेवी मध्ये.
हे बघा, हे डबलचं आहे. अजून याच्यात व्हरायटी असेल,
ह्याच्यामध्ये थोडा जाडमध्ये अजून यापेक्षा भारी व्हरायटी पाहिजे तर ती सुद्धा आहे माझ्याकडे.
दाखवा ना किती व्हरायटी बघा.
इथं आहे ना हे व्हरायटीज बघा, ही डबल मध्ये. हे जसं ब्लँकेटचं साईज वाढेल तसं रेट आहे.
साईज आपल्याकडे किंग साईज पर्यंत ब्लॅंकेट मिळतं दादा.
ओके.
आपल्याकडे किड्स ब्लॅंकेट 250 पासून स्टार्टिंग आहे.
लहान मुलांचे ब्लँकेट आहे 250 रुपयाला. ह्याच्यात कलर मिळते ना?
हो, यात कलर मिळतील तुम्हाला.
आणि व्हरायटी वेगवेगळ्या दुसऱ्या?
व्हेरायटी पण मिळते.
ओके, दाखवा ना मग. हे किड्स ब्लँकेट आहे. हे त्याच रेंजचे आहे का वेगळे? हे दुसरे?
वेगळ्या रेंज आहेत सगळे.
ओके. हे जसं कापड असेल ना तसं त्याचे रेंज आहे. ओके, दाखवा ना अजून दुसरं.
ह्याच्यात कलर मिळतील तुम्हाला.
दाखवलं मला तुला स्ट्रेट दाखवलं तर दिसेल.
हे किड्स ब्लँकेट आहे बघा, लहान मुलांचे.
हे प्रकार आहेत.
थोडं वरती का? दाखवा ना अजून दुसरं. ओके, हे असं पण आहे कलर.
नवीन सिंगल कम्फर्टर आलेले आहेत.
हे कम्फर्टर आहे. हे सिंगल आहे ना?
हो, सिंगल आहे.
ह्याची काय स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग 1200 पासून आहे.
ओके. ह्याच्यात कलर असतील ना?
हा, कलर मिळतील. हे असे कलर येतील.
कम्फर्टेबल हे कलर आहे ना? ओके.
आमच्याकडे कर्टन्स मिळतील, 180 रुपयापासून चालू आहेत.
हे डोअर विंडोर दोन्ही आहे ना?
डोअर विंडो दोन्ही मिळतील.
बघा, डोअर 180, विंडोर 180 आणि डोअर 120. ह्याच्यात प्रकार पण मिळते ना वेगळे?
हा, याच्यात वेगळ्या वेगळ्या प्रकार पण मिळतील. हे 180 वाले आहेत, 180 खिडकी, 220 रुपये दरवाजा.
हा
बाकी इथं पुढं लावलेले आहेत अजून 300-400 पासून आहे, 250-300 पासून आहेत.
बघा इथं 250 रुपये. बोल.
हे बघा, हे 300 खिडकी, 400 दरवाजा आहे.
हा,
बाकी याच्यात कलर्स मिळतील तुम्हाला, डिझाईन मिळतील, भरपूर व्हरायटी आमच्याकडे.
भरपूर व्हरायटी आहे हो तुमच्याकडं. विंडोर डोअर.
हे पण मिळतील, असे पण कॉटन मध्ये वगैरे पण मिळतील.
ओके, किती व्हरायटीज बघा. हे मोठ्या दरवाज्यांसाठी आहे ना?
हो हो, मोठे खिडकी वगैरे असतात, दरवाजे वगैरे असतात, त्यासाठी पण मिळतात. आपल्याकडे बनवून पण मिळतात,
कस्टमाइज पण करून मिळतं का?
कस्टमाइज पण करून मिळतात.
ओके.
हे 400 खिडकी, 500 दरवाजा आहे. असे येतील. हे बघा, इथं पण आहेत.
ओके, बघा पडदे किती.
हे ब्लॅकआउट कर्टन्स वगैरे पाहिजे असतील तर ब्लॅकआउट कर्टन्स वगैरे पण मिळतात आपल्याकडे.
ओके.
जूट मध्ये वगैरे पाहिजे तर जूट मध्ये वगैरे पण मिळतील.
ओके, हे शॉप आहे ना?
सगळ्याचे प्राइस वेगळे वेगळे आहेत.
हा, प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहे.
हा.
इथं रेट लावलेले आहे बघा, अशा प्रत्येकाच्या साईज नुसार आणि कापडानुसार रेट आहे. ताई, तुम्ही व्हरायटी भरपूर दाखवल्या, तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
हो, सांगते ना दादा. गुरूमाऊली हॅण्डलूम, काका हलवाईच्या समोरच्या साईडला.
ओके, धन्यवाद. आणि 7 दिवस चालू असतं ना आपलं?
हो, 7 दिवस चालू असतं.
धन्यवाद. ग्राहक देवो भव, गुरुमाऊली handloom, customer will good. हा, गुरुमाऊली हँडलूम. मंडळी, तुम्हाला या शॉपमधलं कोणते बेडशीट कव्हर कोणते वस्तू आवडली कमेंट करून सांगा आणि आवर्जून एकदा भेट द्या. हे शॉप आहे ना काका हलवाई शोरूमच्या बरोबर समोर आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आहेत. ते एकदा शॉपला व्हिजिट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.